गोप्रतिपालक शिवरायांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. प्रजेवर पुत्रवत प्रेम करत सर्वस्व अर्पून मातृभूमीचं, माता भगिनींचं रक्षण करणाऱ्या राजाचा हा राज्याभिषेक. हिंदवी स्वराज्याची राजधानी किल्ले Raigad येथे छत्रपती शिवरायांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्ष सोहळ्यानिमित्त महाराष्ट्र शासनातर्फे दिमाखदार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांच्या नेतृत्वात सांस्कृतिक कार्य विभागामार्फत दिनांक एक ते सहा जून दोन हजार तेवीस दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. महाराजांना जलाभिषेक करण्यासाठी महाराष्ट्रातून एक हजार एकशे आठ पवित्र ठिकाणाहून जल आणण्यात आलं. माननीय राज्यपाल रमेश बैस यांच्या शुभहस्ते जलपूजन करून एकोणतीस मे दोन हजार तेवीसला रायगडावर हे जल समारंभपूर्वक रवाना करण्यात आलं. महाराजांसाठी पालखी पाठवण्याची आपली परंपरा. या परंपरेनुसार महाराजांच्या चरणी सुधीर मुनगंटीवारांनी छप्पन्न किलो चांदीची पालखी अर्पण केली. महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक वर्षाचा शुभारंभ दिनांक एक जून रोजी गेटवे ऑफ इंडिया येथे janata Raja हे महानाट्य आणि ऐतिहासिक शस्त्रास्त्र पूजन व प्रदर्शनाच्या कार्यक्रमातून झाला. दोन जून दोन हजार तेवीस Raigad शिवप्रेमींच्या गर्दीनं फुलू लागला. महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक पर्वाच्या निमित्तानं रायगडाची माती कपाळी लावण्याचं, या सोहळ्याचे साक्षीदार होण्याचं भाग्य लाभावं हीच आस मनात घेऊन प्रचंड संख्येत शिवभक्त रायगडावर दाखल होत होते. प्रभात समयी माननीय राज ठाकरे यांच्या हस्ते नगारखान्यासमोर ध्वजारोहण करण्यात आलं. हिंदवी स्वराज्याची आन मान आणि शान असलेला भव्य भगवा ध्वज डौलानं फडकू लागला. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, सांस्कृतिक कार्यमंत्री Sudhir Mungantiwar, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योग मंत्री आणि रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, बंदरे आणि खनिकर्म मंत्री दादा भुसे, शिवरायांचे तेरावे वंशज खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार सदाशिव लोखंडे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार भरत गोगावले आणि इतरही मान्यवर लोकप्रतिनिधी प्रामुख्यानं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनीही महाराजांना जलाभिषेक करून वंदन केलं.
मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना हृदयापासून, मनापासून, अंतःकरणापासून राज्याभिषेक दिनाच्या शुभकामना देतो. हा आमच्यासाठी फक्त एक उत्सव नाही, समारोह नाही, कार्यक्रम नाही. हा आमच्यासाठी संकल्प आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा मनामनापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या व उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात आपण करतोय.
दिनांक एक जून ते सहा जून साजरा झालेल्या या भव्य दिव्य समारोहाचा सांगता समारंभ सहा जून रोजी छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. त्यांच्या हस्ते तीनशे पन्नास सुवर्ण होनांचा अभिषेक मूर्तीला करण्यात आला. संपूर्ण आठवडाभर सुरू असलेल्या या कार्यक्रमातून अवघा महाराष्ट्र पुनश्च एकदा छत्रपती शिवरायांचं स्मरण करत सुराज्य निर्मितीसाठी सज्ज झाला. हा जागर आहे शिवाजी राजांच्या न्यायप्रिय, धर्मनिष्ठ, निपक्षपाती स्वराज्याचा, लोकाभिमुख रयतेच्या राज्याचा. हा जागर आहे निर्भीडतेनं राष्ट्ररक्षणाचा वसा जोपासण्याचा. अशा या स्वयंभू छत्रपतीला त्रिवार वंदन.